CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपितांविरुद्ध गुन्हा नोंद. 20 गोवंश जनावरांची सुटका, उमरेड पोलिसांची कामगिरी. पोलीस स्टेशन उमरेड, दिनांक 19 जून 2025 रोजी उमरेड पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की मोहपाकडून उमरेडकडे अवैधरित्या जनावरांची वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी उमरेड ते मोहपा रोडवर मौजा मोहपा शिवार येथे नाकाबंदी केली असता नाकाबंदी दरम्यान 10 चक्का LP truck क्रमांक MH 14 CP 8349 मिळून आला. पोलिसांनी वाहन थांबवून चालकाचे नाव पत्ता विचारले असता आरोपी क्रमांक 1, चालक नामे जावेद बेग समीम बेग मिर्झा, वय 34 वर्ष, राहणार हनुमान मंदिर, 134, संगमनगर, उप्पलवाडी, नागपूर अशी माहिती समजली. पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 20 गोवंश जनावरे असे मिळून आले. नमूद जनावरांना कोणतीही चारा पाण्याची सोय न करता अत्यंत कमी जागेत दाटवाटीने कोंबून शिगाला व पायाला आखूड दोरखंडाने बांधून वाहतूक करीत असल्याचं दिसून आले. आरोपीला जनावरे खरेदी विक्री बाबत पावतीबाबत विचारणा केली असता त्याकडे कोणतीही कागदपत्रे नव्हती. तसेच जनावरांच्या मालकाबाबत विचारपूस केली असता नमूद गोवंश जनावरे हे आरोपी क्रमांक 2 मोहम्मद महफूज कुरेशी, राहणार पापाखान बगीचाजवळ कोळसाटोल, कामठी याच्या मालकीचे असून त्याच्याच सांगण्यावरून जनावरांची वाहतूक करीत असल्याबाबत माहिती आरोपी क्रमांक 1 ने दिली. पोलिसांनी पंचा सक्षम 10 चक्का LP truck क्रमांक MH 14 CP 8349, किंमत 12 लाख रुपये व 20 गोवंश जनावरे किंमत 6 लाख रुपये असा एकूण 18 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सुटका केलेल्या 20 गोवंश जनावरांना पालन पोषणाच्या दृष्टिकोनातून गोसंवर्धन संस्थेत दाखल करण्यात आले आहे. नमूद प्रकरणी आरोपी क्रमांक 1 आणि 2 याच्या विरुद्ध महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम सह कलम, प्राण्यांच्या छळ अधिनियम सह कलम 130/177 मोवका अन्वये गुन्हा नोंद केला आहे. CT India News साठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.